केला. निमित्त हे माझ्या वाढदिवसाचं होतं, पण ते कालपासूनच या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रमांची मालिका आमच्या सगळ्याच मित्रमंडळींनी, कार्यकर्त्यांनी, हितचिंतकांनी साकारण्याचा प्रयत्न केलाच होता. आणि म्हणून कालपासून अनेक आरोग्य विषयाचे कार्यक्रम असतील, आमच्या युवा शक्तीसाठीचे कार्यक्रम असतील, आमच्या मातृशक्तीसाठीचे पण अनेक कार्यक्रम असतील, असे साकारण्याचा प्रयत्न कामोठे असेल, कळंबोली असेल, खारघर असेल, करंजाडे असेल, तळोजा असेल, खांदा कॉलनी, नवीन पनवेल सगळ्याच विभागात होतोय. पण आज कळंबोलीमध्ये आमच्या माता भगिनींना रोजच्या त्यांच्या धकाधकीच्या जीवनातून काही आनंदाचे, काही विरंगुळ्याचे क्षण मिळावे. रोजचं जीवन तर आपल्याला जगायचंच आहे, ते आपण यशस्वीपणे जगतोच आहे. आयुष्याचा संघर्ष, लढाई, काही आनंदाचे, काही दुःखाचे क्षण हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहेतच, ते कोणालाही चुकलेले नाही. पण त्यात आपल्या सगळ्यांच्या परिवारातले सदस्य म्हणून आम्ही काही नैतिक जबाबदारी स्वीकारू शकतो का? आणि आपल्यासाठी काही तासांचे तरी विरंगुळ्याचे क्षण, आनंदाचे क्षण, ज्यात आमची माता भगिनी आनंद घेऊ शकेल, मजा करू शकेल, थोडंसं त्यांच्या जुन्या जीवनात आनंदात परत जाऊ शकेल, असा प्रयत्न करायचा आम्ही ठरवलं. आणि आज या ठिकाणी कळंबोलीमध्ये हा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. हा कार्यक्रम आमच्या सगळ्या मातृशक्तीसाठी आहे. देवीदासजी देवीदासजी खेडकर असतील यांच्या माध्यमातून सगळ्यांना हा कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे यासाठी सगळ्या टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे मी या सगळ्या टीमचे मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरती आमचे नेते आदरणीय बाळासाहेबजी पाटील उपस्थित आहेत, आमचे सन्माननीय नगरसेवक रवी भगतजी उपस्थित आहेत, आदरणीय अण्णासाहेब जाधवजी असतील, राजकुमार पाटीलजी असतील, आमच्या सगळ्याच मायमाऊली असतील, शर्माताई असतील, मोठेताई असतील, निकमताई असतील, सगळ्यांचीच खरं तर नावं घेतली पाहिजेत, पण वेळेअभावी सर्वच आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंचावरचे मान्यवर मी आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमात स्वागत तर करतोच, पण गेले खेडकर साहेब किती वेळ चाललाय कार्यक्रम? चार तासापासून हा कार्यक्रम या ठिकाणी चाललाय आणि आमच्या सगळ्या माता भगिनी चार तास या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण त्या कार्यक्रमाचा आनंद घेतोय. या ठिकाणी नितीन गवळीजींचं मला मला असं अभिनंदन करायचं आहे, आभार व्यक्त करायचे आहेत की चार चार तास आपण मनोरंजनाचं हे क्षण आमच्यासाठी घेऊन आलाय. इतके तास सगळ्यांना खिळवून ठेवणं हे तितकंसं वाटतं तेवढं सोपं नसतं आणि त्यामुळे तुमच्या कलागुणांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, आपलं कौतुक करतो.
आमच्या मातृशक्तीसाठी हा कार्यक्रम साकारताना मनात एवढीच भावना होती की या मातृशक्तीला जर का सबल करण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी जर का आमचे महाराष्ट्रातले मुख्यमंत्री सगळ्यांचे लाडके देवाभाऊ हे लाडक्या बहिणींसाठी जर का काही प्रयत्न करत असतील, त्यांच्या कल्याणासाठी ते कार्यक्रम करत असतील, योजना करत असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे आमच्या मातृशक्तीला ताकद देण्यासाठी सातत्याने काही ना काही उपक्रम करणार असतील, तर या पनवेलमध्ये आम्हाला सुद्धा या मातृशक्तीच्या सबलीकरणासाठी काम करत राहिलं पाहिजे. चोवीस तास आमच्या डोक्यात हा विचार असतो की आम्ही माता भगिनींना सक्षम करण्यासाठी काय करू शकतो. वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून हे सातत्याने आम्ही करतच असतो. आमची माता कुठं स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कुठल्या योजनेचा लाभ आम्ही त्यांना देऊ शकतो का? आमच्या देवाभाऊंची कुठली योजना देऊन आमच्या कुठल्या भगिनीला आम्ही स्वतःच्या पायावर उभं करू शकतो? अनेक योजनांच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळवून देऊन आमची माता भगिनी चेहऱ्यावरती हास्य घेऊन आनंद आनंदात जीवन जगू शकेल का, हा प्रयत्न आम्ही करतच असतो. आणि त्यामुळे त्यातून आज या ठिकाणी खेळ पैठणीचा असा कार्यक्रम करून तुमच्यासाठी मनोरंजनाचे काही क्षण आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे खरं तर आमच्या सगळ्यांच्याच पाठीशी ते प्रेम कायम राहिलेलं आहे. आणि मला तर विशेष प्रेम कायम माता भगिनींचं नेहमी मिळालं, कारण त्यामुळेच या पनवेल महापालिकेमध्ये मी नगरसेवक होऊ शकलो. अनेकांनी कळंबोलीतून सुद्धा त्यांची नाती गोती असतील, त्यांचे मित्रमंडळी असतील, हे पनवेलमध्ये कुठे राहतात, माझ्या प्रभागात कुठे राहतात, हे सगळं जोडून देऊन त्या ठिकाणी ते यश, विजय मला त्या काळी दोन हजार सतराला मिळू शकला होता. त्या ठिकाणी नगरसेवक होऊ शकलो म्हणून उपमहापौर होऊ शकलो आणि आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार होण्याचा बहुमान मला मिळालेला आहे. आणि म्हणून मी वारंवार सांगत असतो, शेवटी हा आमदार म्हणून मिळालेला बहुमान हा फक्त काही मिरवण्यासाठी नाहीये. जर काही आमदारकीचा उपयोग माझ्या मातृशक्तीला झाला नाही, आमच्या कळंबोलीतल्या या माय माऊलींना झाला नाही, तर या आमदारकीचा काहीच उपयोग नाही असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी जे जे काही चांगलं करता येईल ते करण्याची मानसिकता आमच्या सगळ्यांची आहे. आणि त्यामुळे मंचावरच्या आमच्या या सगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून या कळंबोलीवासियांचे जे जे प्रश्न माझ्यापर्यंत येतील ते ताकदीनं सोडवण्याचा प्रयत्न मी यापूर्वी करत होतो, पण अजून ताकदीने यापुढे करीन ही शाश्वती देतो. त्यामुळे जो काही विषय असेल, प्रश्न असतील, काही चांगल्या सूचना असतील, चांगल्या योजनांचा लाभ घेण्याचा विषय असेल, आपण सगळ्यांनी, आमचे नगरसेवक आहेत, आमची मातृशक्ती आहे, आमचे देवीदासजी खेडकर आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून जे जे विषय आपण आणाल आपण ताकदीनं ते विषय सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू. या मातृशक्तीला मानाचा मुजरा करतो. आपल्या सुखी आनंददायी जीवनासाठी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, चार चार तास या ठिकाणी थांबून या कार्यक्रमाचा भाग झालात, आनंद घेतला, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी होऊन जाऊ दे.